असं छान वाटतं.
वहिनी.
हा, बोला.
आता किचन पण ना सोडलोय.
म्हणजे?
अगं, 10 ठिकाणी करत बसती माझा रूम घातला.
रील नाही रे, रील्स.
ते काय असून दे, एवढं चौकोनात दिसते ना फोनच्या, बघतो मी. अगं, एक जागा तर सोड, किचन मध्ये रील्स करते, ही तर करते, तिथं करते.
झालं? अरे, किचनमध्ये रील्स केलं ना तर रील्स खूप व्हायरल होती. लोकांना वाटतं काय पोरगी काम पण करते, रील्स पण करते, धडाधड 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 लाईक भेटतात. तुला काय माहिती?
अगं, जे पाणी सगळं तिला पडेल. हा, तुझ्यासारख्या बाईने उचलून तिथं तरी ठेवा. उचल, आताच उचल, उचल हा. माझा माझा हुकूम आहे तुला.
तुम्ही काय, तू काय आला नाही का ते चिरागमधून बाहेर निघालेला आणि मी बोलणार जो हुकुम आका.
अगं वहिनी, तू काय जरा वेडी आहे का?
अरे
तुला सध्या हे पण माहिती नाही.
जरा नाही, पूर्णच वेडी.
हा, पूर्णच वेडी आहे तू. कारण की ना चिरागमधून अलादीन निघतच नाही, कळलं का?
झालं.
चिरागमधून जिन निघतो आणि जिन म्हणतो जी जी हुकूम मेरे आका, कळलं का?
मग अलादीन कुठून निघतो?
अलादीन आपल्यासारखा माणूसच असतो. अलादीन तुझ्यासारखा असतो, टाइमपास करतो आणि माझ्यासारख्या बिचाऱ्या जिनला बोलवतो आणि हे करून काम करून घेतो आणि मी म्हणतो जी हुकूम मेरे आका, कळलं का?
हा बिचारा आणि हा काम करणार.
हम्म?
सगळी तर घरातली कामं मीच करते, हा काय करतोय?
अरे, तुला ना माहिती, हे भांडे आखी घासतो.
खोटं बोलण्याची लिमिट असते. एका लिमिटमध्ये माणसाने खोटं बोला, बस. मला एवढंच कळतं. बरं जा.
सगळ्या लोकांना पसतं मी खोटं बोललो, मग मी बोलतो.
कोणत्या गाण्यावर करू? एखादं गाणं मस्त असं सोनं, जे माझ्या पर्सनॅलिटीला सूट होईल असं.
अगं वहिनी, तुला वाटतं वहिनी मी तुला सपोर्ट करेल?
नाही करायचं तर जा इथून मग, मी माझं बघन.
का? किचन का तुझ्या नावावर आहे का गं? आणि कसा विषय, मला भूक लागली, तू तर काय खायला बनवलं नसेल. हा, तुला काय तेवढंच येतं.
हा कुकर दिसतोय इथं भाजी लावलेली.
हा. घालते का माझ्या डोक्यात?
कुकरमध्ये भाजी दिसते, चपाती.
भाजी, ओ my God, अख्खी संपली ती. दोन घासाची भाजी मला पुरवली ते.
किती भाजी किती? एक माणूस व्यवस्थित जेवू शकतो. बदनाम, फक्त मला बदनाम करायचं, फक्त मला बदनाम करायचं, बाकी काय नाही.
वहिनी, काय बोलून करायची?
हे ताट साहेबांचं कसं खाल्लंय मस्ती आल्यासारखं. काय माहिती का, ज्याला कष्ट करायचे असते ना तो असं ताटात काहीच ठेवत नाही.
वहिनी.
आणि ज्याला आयतं सगळं भेटतं ना त्याला अशी मस्ती येते.
वहिनी, ह्याला मस्ती म्हणत नाही, ह्याला आहे ना, ह्याला टमाटे म्हणतात, टमाटे, जे मी खात नाही, कळलं का?
ते तुला गरज आहे टमाटे खायची.
मग ते आपण आहे ना उष्ट करण्याआधीच बाजूला काढून ठेवायचं. एखादा तिसरा दुसरा माणूस खाऊ शकतो ना.
आल्यापासून तुला 10 वेळा सांगितले वहिनी टमाटे वाढतच नको जाऊ, कळलं का?
म्हणजे भाजीमध्ये एक एक टोमॅटो काढून ह्याला जेवण वाढू का?
मग
मला पण बरीच कामं असतात, स्वतःची कामं स्वतः करत जा. आणि आज मी सगळ्यांना दाखवून दिले काय खरं आणि काय खोटं. उगाच मी बदनाम, प्रत्येक वेळेस मीच बदनाम, प्रत्येक वेळेस मीच बदनाम. इतकी साधी भोळी मी आणि मी का बदनाम हो ना?
हा बस बस बस, डोकं दुखल सगळ्यांचं.
असं एक असं मी एक व्हिडिओ राशीचा बघितला होता, राशीने अशीच गेम केली होती. कालपासून थोडा फायदा व्हायला लागला मला राशीचा व्हिडिओ. काल मी राशीचा व्हिडिओ बघितला, आज मला फायदा झाला. राशी अशीच करते, मी पण अशीच करणार.
तसं वहिनी आहे की मी पण एक सिरीज बघतोय, शातिर दीर आणि भोळी वहिनी. त्याच्यामधला दीर इतका भारी आहे ना, तुझ्या वहिनीला इतकं भारी मला म्हणजे तो दीर आहे ना असे टिप्स,
तुला सांगता पण येत नाही बघ ना, सांगता पण येत नाही त्या दिराबद्दल.
अगं तो दीर आहे ना टिप्स सांगतो कसं आपल्या वहिनीला तुम्ही सतू शकता. तर मी त्यातले 10 टिप्स आता माझ्या डोक्यात आलं, म्हणजे इतका मला फायदा होतो ना. तू पण बघते सिरीज, असला असला तो वाईट देतो ना त्या बिचाऱ्या वहिनीला, मला तर लय हसायला येतं. आणि तशी पण त्याची वहिनी पण चांगली नाही, तिला काय काम येते ती पण.
कुठल्याच जगातल्या कुठल्याच वहिनीला नावं नाही ठेवायची, निघायचं, कळलं?
थांब जरा, थोड्या वेळाने मी जाईन, एक परत सिरीज येणार आहे, सबस्क्राईब केले मी त्याला,
जाऊ
मग ती बघणार कसं तो त्याच्या वहिनीला त्रास देतो. लय मस्त सिरीज आहे, तू पण बघ. शातिर दीर आणि भोळी वहिनी, काय काय भारी टायटल दिलंय ना त्यांनी.
तूच बघ.
हा
शकते तर
शातिर दीर, त्यासारखं मी पण शातिर बनणार एक दिवशी, कळलं का? तू भोळीच राहा आपली,
मी तशीच चांगली जशी आहे ओरिजिनल, मी भोळीच आहे.
आणि तुला सगळे वैताग घेऊन जातात.
राहून दे. माझं तेवढं लाड पण करतात सगळेजण, कारण की सर्वांना माझ्या माहेरी सर्वांना माहिती मी किती भोळी आहे, किती प्रेमळ आहे, आणि नॅचरल माझा नेचर आहे माहिती आहे का, त्यामुळे मी सर्वांची लाडकी. इथे ठेव का तिथे ठेव करतात. आणि तुझा दादा तर हाताच्या फोडासारखा मला जपतो, म्हणून टिकले या घरात.
हा का?
नाहीतर तू आणि तुझी आई इथूनच राम राम केलं असतं आणि गेलं असतं.
म्हणजे दादा तुला काय फोडबीड समजतो का?
फोड नाही समजत रे, तर हाताला फोड आल्यानंतर आपण कसं माझं पिल्लू दुखतंय का, भाजतंय का, रडते का असं करतो ना, तसं तो दादा मला जपतो, म्हणून म्हणून सहन करते.
हा का? अगं वहिनी त्या हाताला पण नाही, पण माझ्या त्या पायाला फोड आलाय
जा डॉक्टरांना दाखव, तळपायाचा फोड.
का? तू तर सायन्स झाले तुझं, तुला काही कळणार नाही का?
नाही रे, अजिबात नाही, माझं सायन्स वगैरे नाही झालेलं.
तुला काय नाही
उगाचच का खोटं बोलतोय तुझ्यासाठी काही पण.
मला माहिती.
मी काय म्हणते,
मग तसं तुला काय येते?
बोल बोल, ऐकतोय मी.
ह्याला रोज जा जा म्हणून पण वैतागले. काय नवीन आयडिया काढू की हा पळालाच पाहिजे इथून. कसा गायब होईल हा इथून, कसं असं ना काहीतरी पाहिजेच. जसं की मला जर असं मस्त एखादं चिराग वगैरे भेटलं तर त्या जिमलाच बोलून ह्याला घेऊन जायचो. असं घासायचं घासायचं आणि त्यातून आहे ना मस्तपैकी जीन बाहेर येईल. जीन बाहेर येईल मग जीन विचारेल क्या हुकूम मेरे आका. मग मी त्याला सांगल ह्या मूर्ख मुलाला इथून गायब कर, हा माझा धीर आहे पण त्रास देतोय मला, असं बोलू नको मला, आणि ह्याला ना चांगला कर, चांगला होत असेल तर कर, नसेल तर मग ह्याला इथून गायब कर डायरेक्ट गावाला. ह्याला ना ह्याची मेमरी लॉस झाली ना ह्याला आठवायचंच नाही. शहरात ह्याचे दादा आणि वहिनी राहतात, मग हा परत तिकडे येणारच नाही. हा इकडे आल्यानंतर परत मला त्रास होणारच नाही. येस, पण जीन कुठून आणू, कुठून आणू? त्याला काय म्हणतात, अलादीनचा चिराग. चिराग, हा मार्केटमध्ये चिराग भेटतो. मी काय करते, मार्केटमधला चिराग आणते आणि तो चिराग असा असा घासला ना की त्यातून जीन बाहेर निघेल. शकाला का बुम बुम, शकाला का बुम बुम.
हा, ही काय येडी झाली का काय? अरे नाही, कुठे झाली? मी काल एक भूताची सिरीज बघत होतो, ते भूत पण असंच नाचत होतं. हा, तुझ्या तर त्यात काय फरक पण नाही.
नंतर माझ्या स्वप्नात सगळं सगळं काय होतं ना, ते उघड्या डोळ्यांनी पण मी आजकाल स्वप्न बघायला लागले. असं काहीतरी होऊ शकतो. ती वॉल खराब नाही होत असा हात लावल्याने.
अगं हे नाही,
पेंट केलं, पेंट.
पेंट केलाय पण तुला नाही माहिती, ही योगाची एक स्टेप आहे असं थांबणं, कळलं का? हे नाही नाही आपण स्लिम होतो.
किती बकवास करतो, काय पण खोटं बोलतो.
वाव, किती कूल आहे माझी स्टेप.
जाऊ दे, तसं पण आज मला शॉपिंगला जायचं आज. तो दादा मला शॉपिंगला नेणार आहे.
शॉपिंग आणि दादा
येस, आम्ही जाणार आहे ना फिरायला म्हणून.
हा का? अरे वा वा वा, फिरायला तसं कुठे जाणार तुम्ही?
तुला कसं सांगू, आम्ही दोघंच जाणार आहे. तसंही आम्ही दोघंच जाणार आहे फिरायला. मस्त फायनल झालं आमचं.
फिरायला जाणार आहे वहिनी? हा, कुठं?
रात्री दादाने मला प्रॉमिस केलंय की मी तुला फिरायला घेऊन जाणार.
दादा बरं. आता मी काय करतो, मस्त माझ्या मम्मीला फोन लावतो आणि तिला म्हणतो, दादाला चांगल्या 10-15 दिवस सुट्टी आहे, तू काय गावाला बोलून घे, माझ्या मम्मीचे पण चांगले भेटवेन आणि ह्या टवळीला पण चांगलं राबून घेईन माझी मम्मी. हा, काय नाही.
काय बोलतोय?
हा, काय नाही.
काय?
काय नाही, जरा मी
मी तर असं करण्याचा योग नव्हते, स्वप्नात माझे मग्न होते. आणि तू काय बडबड करतोय?
अगं बडबड नाही करत आहे मी, बोलण्याशी योगा करतोय. बोलल्याने आपलं कसं लँग्वेज चांगली बनते, ती योगा आहे. राहून दे.
बोलण्याचा योगा मला शिकवतो. योगामध्ये मी मास्टर माइंड आहे, उगाचच नाही इतकं फिगर मेंटेन आहे मी.
अगं
आणि हा मला शिकवतोय योगा काय असतो ते.
वहिनी, स्वतःची स्तुती जो करून घेतो तो तितका कधीच प्रबल नसतो, कळलं का?
नुसतं तू नाही केलेली.
हा केली, आत्ताच केली.
नाही, मी सांगते की मी फिगर मेंटेन आहे.
हा मग ते लोकांनी म्हणायला पाहिजे.
हे सांगायची गरज नाही, लोक ऑलरेडी बोलतात. ते फेसबुकवर जाऊन बघ, लोक असे पागल आहेत माझ्यासाठी पागल. इकडे पोस्ट टाकायला उशीर, लाखोनी व्ह्यूज येतात मला, लाखोनी.
काही खरं नाही तुझं.
जास्त बोलले का? मिलियन मध्ये जायचं होतं मला आणि जाणार मी काही दिवसातच.
अगं येड्या वहिनी, आधी तरी कमी बोललेली, आता पण मिलियनवर जाते का? आता जास्त बोलली. तुला तर गणित तुझं असलं कच्च आहे ना, तुला आहे ना, तुला तेव्हा म्हणलेलं वहिनी मला नीट आता काही कळत नाही सोशल मीडियाचं.
अरे मी सायन्स लावते, मग सायन्सला कोणी शिकवत नसतात, कळलं का? जायतो.
वहिनी, मी माझ्यावर राजा हरिश्चंद्राचा प्रभाव आहे. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा माझ्यावर प्रश्न पंडित म्हणलेले राजा हरिश्चंद्राचा प्रभाव आहे.
हा मग आहेच की.
आणि म्हणजे मी सायन्स नाही, मी कसं काय तुला गोळ्या देऊन आता सायन्स म्हणते.
अरे तसं नाही, अरे कॉलेज नाही शिकले मी, कॉलेजला नव्हते गेले मी सायन्स शिकायला.
अगं खोट गे, मारते का कानाखाली माझ्या?
अरे नाही, सॉरी, ते असं असं करत होतं चुकून.
हात घे तिथं तुझा हात घे तिथं.
ऐक ऐक, काय माहिती का, आमच्या बायकांच्या डोक्यामध्ये सायन्स असतं आणि मग आम्हाला ना अशा नवीन नवीन काहीतरी करण्याच्या योजना हे ते ते सगळं सायंटिफिक असतं ना रे.
हम्म.
ते सायन्स मी परफेक्ट आहे त्या सायन्समध्ये, कळलं का?
हा का?
आणि ते सायन्स शिकवतो ना, तिथं गणित नसतं. गणित असतं तर मग नवऱ्याला बरोबरच हिशोब दिला नसता का आम्ही? मग तिथं आम्हाला गणित शिकवलं नाही जात. म्हणजे जे काय आम्ही सायन्स शिकतो ना त्याच्यामध्ये हिशोब कधीच परफेक्ट नसतो. त्याच्यामुळे गणिताचा आणि सायन्सचा काहीच संबंध नाही, लांब लांबपर्यंत काहीच संबंध नाही.
हा का?
असं सायन्सला आणि गणिताला मॅथ्स आणि सायन्स असं एकत्र आणायचंच नाही, कळलं का? त्यांना असं वेगळंच ठेवायचं.
हा.
किती समजून सांगायला लागतं, बापरे, डोकं दुख असं हलतं आपल्याला बोलायला, सगळं टॅलेंट लागतं एवढं सगळं बोलायला पण.
अगं वहिनी, मला आहे ना माझी चुकी जाणवती. ज्या स्त्रीला साधं मॅथला ती मॅथ्स म्हणती, तिला गणित काय येणार आहे?
अरे चुकून निघायला गडबडीत तोंडातून, घ्यायचं समजून.
हा
हे बघ, मी काय म्हणते माहिती का, विषय काय होता सायन्स. मी तुला तो क्लिअर केला की मी सायन्स कुठून शिकले. कसं असतं माहिती का, असं काहीतरी सिरियल बघायच्या, मग काहीतरी सर्च करायचं, रिसर्च करायचं त्याच्यावरती, आणि मग शेजारच्या बायकांचं हळूच ऐकायचं, त्यांचं सर्चिंग करायचं की आपल्या आजूबाजूला काय चाललंय. सर्चिंग रिसर्च वगैरे कशात येतं? सायन्समध्ये येतं. आणि तेच आम्ही शिकलो आणि प्रत्येक बाई ते शिकते, कळलं का?
हा का?
जगातली प्रत्येक स्त्री माहीर असते सायन्समध्ये, तिला कमी नाही समजायचं.
असं बोलायचं होतं मला. प्रत्येक स्त्रीबद्दलचं कौतुक करते मी, प्रत्येक स्त्रीबद्दल. मला अजिबात जेलस नाही कुठल्या बाईवरती. म्हणजे बघ माझं मन किती मोठं आहे. कुठल्या जगातल्या कुठल्याच बाईवरती मी जेलस फील करत नाही.
आता मी एकाच बाईचं उत्तर देऊ शकू.
कौतुकच करते, कौतुकच.
आता मी एकाच बाईचं उत्तर देईन तुला, एकच.
दे ते आज समाजात लावूया आपण.
ती माझी मम्मी, ती माझी मम्मी. तू माझ्या मम्मीवर लय जळती.
अजूनपर्यंत असं कधी झालंच नाही तुझ्या मम्मीवरती मी जळाले म्हणून, कधीच नाही.
माझ्या मम्मीला साडी देताना नाही म्हणते.
जर मी तुझ्या मम्मीवरती जळाले असते ना तर तुझी मम्मी अशी करपून करपून राख झाली असते, कळलं का? पण मी जळतच नाही तुझ्या मम्मीवरती.
हा का?
मी का जळू? माझ्या आईवडिलांनी नाही शिकवलं बाई असं कोणावरती जळायचं बिळायचं.
ऐक ना वहिनी, ह्यावर मी तुला उत्तर देऊ का? तू जर का कोणावर जळत असती ना तर तूच करपून राख झाली असती, कळलं का? कारण की ते नाही जळती, तू जळती, कळलं का? तू तितकी हे होती, फायर होती, तू तितकी हॉट होती, मग जळणार तर तूच ना.
फायर ऑन हॉटेल मॉटेल, हा तशी आहे मी. जाऊ दे, तुला सांगण्यात काय अर्थ नाही, जाऊ तू. बरं मी काय म्हणते, झालंय ना आता. शेवटी तुला कळालं ना की प्रत्येक स्त्री सायन्समध्ये माहिर आहे. ओके, then go ना.
हा हा का? बरं, मला आंघोळ करायची, आंघोळीचं पाणी उतरून देते का?
तरीच म्हटलंयस का बरं वास का येतोय, वास का येतोय.
आंघोळ नाही केली 2 दिवस झालं वहिनी, काय सांगू.
छी.
इथं पाण्याचा तुटवडा आहे. आमच्या गावातल्या मी असतो ना तर आता जाऊन विहिरीमध्ये उडी मारून आलो असतो, कळलं का?
ए तुझी गावाची तिकीट करू का लगेच जा.
ऐक ना, गावाची तिकीट कर आणि वन डे रिटर्न शहराची पण तिकीट कर डायरेक्ट. मी पण येईन आणि डायरेक्ट इथे येईन. हा, टॉवेल बांधूनच येईन पटापटा, कारण की कसं आहे, मला काय तिथं काही इच्छा नाही, मग डायरेक्ट इथे येईन. माझ्या दादाला कोण जपणार?
तर त्या पैशामध्ये मी एक टँकर मागवला, 8 दिवस त्या बाथरूममधनं बाहेर नाही आलंस तरी चालेल, जा.
हा का? थोडी बाथरूमची साईज वाढून घे, हे भिंत्या भिंत्या तोडून टाक,
भिंत्या भिंत्या नाही रे, भिंत
मग तेच ते काहीतरी असतो.
तेच ते नसतं रे.
आणि मग त्याला मस्त असं गोल आकार दे विहिरीचा, आणि मग तिथे ना मला उडी मारायला आहे ना काहीतरी वर असं करून दे. हा, हे मान्य लाव, कारण की तुला पैसे नाही सध्या. मी उडी मारली मस्त, मी पोहत बसेन, कळलं का?
काश ह्याच्यापेक्षा माझ्याकडे भारी सुरी असते.
काय विचारलं नाही तुझं सुरीवर?
काय नाही, कांदा चिरायला ना बघ नाही वाकडेच झाली असा विचार करते.
हा नाही, तू येडी बाबा.
काश ह्याच्यापेक्षा भारी सुरी असती, मी जीभच कापली असती. चुरू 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 चालती, कापलीच असते कसा. पण काय उपयोग, सुरीच कशी हलकी 5 रुपये 10 रुपयेवाली, भारी क्वालिटीवाली सुरी आणते. 1000 2000 बस होतील का? 5000 अशा जड जिभेला कापायला 5000ची पण कमीच पडेल ना.
आता काय बोलती 5000 आणि 4000?
हा.
आणि जड जड काय बोलली तू?
उन्हाने कसं जड जड वाटतं ना डोकं.
हा ना. आंघोळ कर वहिनी.
हा, असं वाटतंय 5000 लिटर पाणी घरात भरून ठेवावं.
हा का?
असं बोलत होते मी. बाकी काही नाही रे. बाकी मात्र तुझे कान थोडे तीक्ष्ण व्हायला लागलेत आजकाल.
वहिनी, वेळेनुसार माणसाला बदलावं लागतं, कळलं का?
हो ना, बरोबर. तू चांगला हो रे, असा थोडंसं माझ्या सानिध्यात राहतोय ना, थोडस असं वाण नाही पण गुण तरी लावून घे माझा.
बघ
माझ्यावरती राजा हरिश्चंद्र राजांचा प्रभाव आहे, तर वाण नाही तर गुण तर लावून घे.
बघ मला
तुझ्या मम्मीसारखा नको हो, काही बघत नाही. मी जे सांगते ते ऐक. अजिबात तुझ्या मम्मीसारखा नको हो.
म्हणजे माझी मम्मी वाईट.
नाही रे, तुझी मम्मी खूप चांगली आहे, पण आता तुझ्या मम्मीचं वय झालंय ना, मग वयानुसार माणूस कसं चिडचिड होतं, वयानुसार माणसाला आठवत नाही आपण काय बोलतो.
तुला सांगू का गोष्ट? वहिनी
मग तसं तू आता तुझं वय झालंय का? नाही ना, मग कशाला तू तुझ्या मम्मीसारखं होतोय, असं बोलायचं होतं रे मला.
हो का? पहिली गोष्ट, मला तुझा तो वाईट पण नाही घ्यायचा कुठं असून तो, आणि तुझा गुण कुठं असून तो पण नाही घ्यायचा. आणि दुसरी गोष्ट बघ, जो माणूस जितका चांगला असतो ना, समोरचा माणूस त्याचं 10 वेळा नाव घेतो. तशी माझी मम्मी, तू माझ्या मम्मीचं आतापर्यंत ना 2-4 वेळा नाव घेतलं का? कारण की ती तितकी चांगली, तिने तुला तितकं जपलंय, तिने तुला तितकं दिलंय, ती तुला तितकं पुरवत आली, कळलं का?
असं काही नाही,
म्हणून तू तिचे नाव घेते, नाहीतर तू तिचे नाव पण नसतं घेतलं. हा
तसं खरंच आहे. मला त्या बाईचं नाव घेण्यात पण काही इंटरेस्ट नाही. किती जास्त करते मला सासू म्हणणारी. काही नाही, जा सासूबाईंना कॉल कर. मला मम्मी, मला तुझी खूप आठवण येते, मला येऊ का मी गावाला? जा. आणि मग लगेच मी तो तिकीट करून देते, लगेच तुला गावाला पाठवते.
हा खरंय. मम्मीला सांगतो, मम्मी मला दादाला वहिनीला तुझी खूप आठवण येते. वहिनीला तर नाहीच येते. वहिनी खूप आतुर झाली तुला भेटायला. वहिनी कधी तुला अशी मिठी मारेन असं म्हणत होती. हा काय करते तू?
हं? काय नाही असं.
मला नाही ते सीसीटीव्ही बसवावं लागेल. तू माझ्या पाठीमागं काय करते मला आत्ता दिसेल.
काय नाही, जा ना, जा. का तू कशाला आलता ते सगळ्या गोष्टी विसरलाय बघ.
हा
तू काहीतरी बोलत होता की तुला बँकेत जायचंय.
पाणी ठेवतोय आंघोळीला, सरक.
हो का? काय गिझरला काय आलं आपल्या?
हा गीझर आता लाईट नाही का डोकं वहिनी?
अच्छा, लाईट नाही का? लाईट असताना आपल्याला काही प्रॉब्लेम आहे ना?
का माझा दादा गॅसला पैसे भरतो, तुझं काय जाते?
येऊन जाऊन दादाचाच पुराण. आणि दादा कोण? माझा नवरा. त्याचं काय? तुझं काय नाही. येऊन जाऊन दादा असं करतो, दादा करतो.
तू काय असं बोलती?
काय नाही, मी तेच बोलत होते, माझा नवरा आहे दादा, दादा सगळं करतो घरातलं असं बोलत होते. किती प्राऊड फील होतं ना ज्यावेळेस तू दादा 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 दादाचं कौतुक करतो ना.
एक काम कर, त्या भिंतीवरच मुंगळा उचल आणि त्याला पण विचार मी काय बोलते बाया, ते तुला ऐकू येतं का? कळलं का? त्या मुंगळ्याला पण विचारायला ऐकू नसेल येत, त्याला पण त्याच्या असे कान फाडावं लागतं.
जाऊ दे. हां बरं ठीक आहे, जा, मी तुझं पाणी तापवते. जा जा. आता काय करते मी? हां कशाला आलते मी? हां मला रील्स करायची. हा नाही केलं तर मी रील्स कशी बनवणार? हां बरं आहे ना, ठेवते मी पाणी. जा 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 जा. शान आहे ना.
मला आधीच आहे ना लय गरम होतं, तुझ्यापाशी थांबलं मला लय गरम होतंय.
हा जा.
पाणी पाहतो माझं.
हा जा, जा, जा. हां आता आता मी माझी रील्स करते. पहिल्याला पाणी ठेवते. गाणं अजून आठवलं नाही. ह्याच्या गोंधळात त्यांना सगळंच विसरत चालले मी. गाणं काय घेऊ? तुम्ही आठवण करून सांगा कोणत्या गाण्यावरती मी रील्स करू. आणि इंस्टाग्रामला पाहायला अजिबात विसरू नका माझी रील्स, आणि फेसबुकला पण पाहायला विसरू नका माझी रील्स आणि व्हिडिओज. बाय.